तर मित्रांनो, 16 जुलैच्या tharla tar mag या मालिकेत आपण बघितलं की अर्जुनने कोर्टामध्ये व्हिजिटिंग कार्डच्या माध्यमातून हे पूर्णपणे सिद्ध केलं की साक्षी त्या दिवशी आश्रमात गेली होती आणि त्याच्यामुळे महिपत आणि टीमचे पुरते धाबे दणाणलेत. आता उद्याच्या म्हणजे 17 जुलैच्या भागामध्ये अर्जुन म्हणतो की माझ्या हातामध्ये एक असा पुरावा आहे, पण तो कोर्टामध्ये सादर करण्यापूर्वी sakshi shikhare यांना परत प्रश्न विचारण्याची परवानगी मागतो आणि कोर्टाने परवानगी दिल्यानंतर अर्जुन तिला म्हणतो, तुमच्या गळ्यामध्ये एखादं तरी नेकलेस असणारच आहे, कृपया ते दाखवा. आणि कोर्ट पण साक्षीला म्हणतं की अर्जुन सुभेदारांना ते नेकलेस दाखवा आणि साक्षीने ते नेकलेस दाखवल्यानंतर मात्र अर्जुन तो एसचा तुकडा असा काढत त्या नेकलेसला जोडून बघतो आणि म्हणतो परफेक्ट. म्हणजे कोर्टामध्ये आता हे सिद्ध होईल की साक्षी त्या दिवशी आश्रमात गेली होती. तर मित्रांनो, उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि तुम्हाला मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट करा, लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.